नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शशिकांत आलडवाड सर. आज आपल्याला इतिहासातील नववीच्या इतिहासातील प्रकरण दोन एकोणीसशे भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी हा भाग आपण शिकणार आहोत. यामध्ये आज आपण जो टॉपिक घेतलेला आहे तो म्हणजे एकोणीसशे साठचे दशक. म्हणजे एकोणीसशे साठच्या दशकामध्ये नेमक्या कोणकोणत्या घडामोडी घडल्या भारतामध्ये त्याचा अभ्यास आपण या भागामध्ये करणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर आपल्या भारताच्या राजकीय परिस्थिती जर आपण अभ्यास केला तर एकोणीसशे साठच्या दशकामध्ये पोर्तुगीजांच्या राजवटीखाली गोवा, दीव, दमन हा जो भाग होता तो भाग एकोणीसशे साठ म्हणजे एकसष्टला त्याची मुक्तता झाली व भारतीय संघराज्याचे एक भाग ते सुद्धा बनलेले आहेत. आणि उत्तरेकडे सीमारेषेचे जे काही वाद होते भारत आणि चीन, बघा भारत चीन उत्तरेकडचे सीमावाद, सीमावाद काय कारण होतं या वादाचं? कारण होतं मॅकमोहन रेषा. मॅकमोहन रेषा म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे साठच्या दशकामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या ज्या घडामोडी झाल्या, आता तुम्हाला थोडंसं आपण पाठीमागे जाऊ. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, त्यानंतर एकोणीसशे पन्नासला आपल्या भारताला भारताचं संविधान आपण स्वीकृत केलं आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकृत केलं आणि एकोणीसशे पन्नासला त्याची अंमलबजावणी झाली आणि एक स्वतंत्र जो काही आपला देश आहे तो देश आपला एक राष्ट्र निर्माण झाला. आणि आपल्या देशामध्ये अनेक काही समस्या होत्या, काही अडचणी होती, ते दूर करण्यासाठी सुद्धा शासनाने नियोजन आयोगाची निर्मिती केली होती, पंचवार्षिक योजना सुरू केलेल्या होत्या. त्याचबरोबर भारतासमोर अनेक काही जे काही आव्हानं होती किंवा जे काही अडचणी होती, ज्या काही समस्या होत्या, ज्या काही घटना घडल्या त्याविषयी आपण इथं अभ्यास करणार आहोत. तर उत्तरेकडे भारत आणि चीन या दोन देशामध्ये सीमावाद सुरू झालेला होता आणि सीमावाद काय होता तर ती होती मॅकमोहन रेषा. म्हणजे जी काही आपण बॉर्डर म्हणतो, जी काही सीमा आहे, त्या सीमा भारत आणि चीन म्हणजे जी काही चीनचे जे काही सैन्य होते भारताच्या काही प्रदेशात येऊन राहत म्हणजे आलेले होते. आणि जेव्हा आपण असा त्यांना जेव्हा आपण सांगितलं की बाबा तुम्ही आमच्या प्रदेशात आलेला आहात, तेव्हा यावरून असा वाद निर्माण झाला की नाही हा हा आमचा भाग आहे, हा आमचा भाग आहे, यामधून वा वाद निर्माण झाला आणि याचा जो काही परिणाम झाला, हा जो वाद आहे काही एका दिवसाचा नव्हता, तर एकोणीसशे पन्नास पासून याचे वादाचा प्रसंग चालू होता आणि याचा परिणाम कधी झाला तर एकोणीसशे बासष्टला झाला.
काय झाला तर भारत चीन युद्ध हे झालेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की या युद्धामध्ये भारताला पराभव स्वीकारावा लागलेला आहे आणि या युद्धामध्ये चीनचा विजय झालेला आहे. आणि हे जे काही युद्ध होतं हे युद्ध कोणाच्या काळात झालं, त्यावेळेस आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते, तर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपल्या भारताची निवडणूक कधी झाली आणि कधी पंतप्रधान झाले, तर एकोणीसशे बावन्नमध्ये आपल्या निवडणुका झाल्या आणि तेव्हा आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड झाली. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत, तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. आणि त्याच्यासोबत सोबत तुम्हाला एक जनरल नॉलेजचा प्रश्न म्हणून लक्षात ठेवायचा आहे की भारताचे ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू पहिले पंतप्रधान झाले त्याच वेळेस भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यांच्यासोबत सोबत एक लिंकमध्ये प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. आणि त्याच्यानंतर आणखी एक त्याच्यासोबत एक प्रश्न लक्षात ठेवायचा आहे की भारताचे जसं पहिले राष्ट्रपती, पहिले पंतप्रधान, तसेच पहिले उपराष्ट्रपती ज्यांचा आपण जन्मदिवस साजरा करतो शिक्षक दिन म्हणून, ते म्हणजे कोण, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा सुद्धा हा भाग इथे महत्त्वाचा आहे. म्हणजे तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, पहिले राष्ट्रपती, पहिले उपराष्ट्रपती आणि पहिले पंतप्रधान. तर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये एकोणीसशे बासष्टला भारत आणि चीन यांच्यामध्ये सीमावाद जो काही मॅकमोहन रेषा हा जो सीमावाद प्रश्न होता या प्रश्नावरून युद्ध झालेलं आहे आणि या युद्धाचा परिणाम काय झाला मी ते तुम्हाला सांगितलं. यानंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर आपल्या देशाकडे दुसरे पंतप्रधान म्हणून एकोणीसशे चौसष्टमध्ये कोण, तर लाल बहादूर शास्त्री हे आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान झाले. पहिले पंतप्रधान तुम्हाला लक्षात ठेवायचे पंडित जवाहरलाल नेहरू, पहिले पंतप्रधान पंडित नेहरू, दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री, लाल बहादूर शास्त्री आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे एक नाव लक्षात ठेवायचं. मी पंडित नेहरू लिहिलेलं आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं पंडित जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री हे एकोणीसशे चौसष्टला आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान झाले आणि दुसरे पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी कोणकोणते म्हणजे त्यांच्या कार्यकालामध्ये कोणकोणते कामं झाली, तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या काळामध्ये एक परत एकदा आपल्या देशाचं युद्ध झालं, ते म्हणजे एकोणीसशे पासष्टला आणि ते होतं भारत आणि पाकिस्तान, भारत वर्सेस पाकिस्तान.
त्याचं कारण काय होतं त्या युद्धाचं? त्याचं कारण होतं काश्मीर प्रश्न. बघा, त्याचं कारण काय होतं? काश्मीर प्रश्न. भारत आणि पाकिस्तान एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांच्यामध्ये खूप म्हणजे काश्मीर प्रश्नावरून वाद चालू होता आणि हा वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी करण्याचं काम सोव्हिएत युनियन करत होतं. पण मध्यस्थी करून सुद्धा हा तो तिथे काही त्याला यश आलेलं नाही. शेवटी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एकोणीसशे पासष्टला युद्ध झालेलं आहे. याच्यासोबत सोबत तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या देशामध्ये पहिली राष्ट्रीय आणीबाणी कधी लागू झाली आणि राष्ट्रीय आणीबाणीसाठी भारतीय संविधानामध्ये कलम तीनशे बावन्नची तरतूद आहे. कलम तीनशे बावन्न नुसार आपल्या देशामध्ये ज्यावेळेस एखाद्या देशाशी युद्ध करण्याची परिस्थिती निर्माण झाली किंवा एखाद्या देशाशी आपलं युद्ध चालू असेल तर आपण दे, आपल्या देशामध्ये युद्ध होत होणार असेल अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर आपण काय करतो, कलम तीनशे बावन्न नुसार आपल्या देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करतो. तर आपल्या देशामध्ये एकोणीसशे बासष्टला राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झाली, त्याच्यानंतर एकोणीसशे पासष्टला राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झाली, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झाल्यानंतर देशाचा संपूर्ण कारभार हा कोणाच्या हातात जातो, राष्ट्रपतीच्या हातात जातो, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये हा युद्ध झाला आणि हा युद्ध झाल्यानंतर काश्मीर प्रश्नावरून या युद्धामध्ये भारत हा विजयी झालेला आहे आणि काश्मीरचा इथे काय झाले सॉरी पाकिस्तानचा इथे काय झालेला आहे, पराभव झालेला आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकोणीसशे पासष्टच्याच काळामध्ये लालबहादूर शास्त्री यांनी भारताच्या शेतकऱ्यांसाठी आणि जवानांसाठी जय जवान जय किसान अशा प्रकारचा घोषणा सुद्धा त्यांनी दिलेली आहे. जय जवान जय किसान हे सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. इथे मी point note down note down करत नाहीये, पण तुम्ही ते पॉईंट नोट डाऊन करून घ्यायचं आहे. जय जवान जय किसान हा सगळ्यात महत्त्वाची त्यांची घोषणा आहे. लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्या देशाच्या सैनिक जवानांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारची घोषणा दिली आणि एकोणीसशे सहासष्ट मध्ये लाल बहादूर शास्त्री ताशकंद ठिकाणी असताना त्यांचा तिथे काय झालेलं आहे, निधन झालेलं आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. लाल बहादूर शास्त्री यांचं निधन कुठं झालेलं आहे जर तुम्हाला प्रश्न आला तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे, ताशकंद या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे, अशा पद्धतीने तुम्हाला सांगता येणं गरजेचं आहे. त्यानंतर एकोणीसशे सहासष्टला लाल बहादूर शास्त्री यांचं निधन झालं आणि आपल्या देशाच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून कोण आलेले आहेत, श्रीमती इंदिरा गांधी. आणि आपल्या देशाच्या श्रीमती इंदिरा गांधी जसं तिसऱ्या पंतप्रधान आहेत तसंच आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे. आणि त्यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर श्रीमती इंदिरा गांधी ह्या निर्णय क्षमतामध्ये इतक्या कट्टर होत्या, त्यांची निर्णय क्षमता इतकी चांगली होती की त्यांची प्रशंसा करावी तितकी कमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यांनी जेव्हा भारताचं पंतप्रधान पद हे स्वीकारलं त्याच्यानंतर त्यांनी भारतामध्ये जे काही बँका होत्या त्या बँकाचं राष्ट्रीयकरण केलं. साधारणतः तुम्हाला ते सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी बँक बँकांचं राष्ट्रीयकरण केलेलं आहे. किती बँकाचं राष्ट्रीयकरण केलं हे तुम्ही स्वतः मला कमेंट्स करून सांगायचं आहे. त्याच्यानंतर पुढे जो काही प्रसंग घडला तो आपण बँकाचं राष्ट्रीयकरण केलं, त्याच्यानंतर संस्थानांचे तनखे बंद केले आणि पुढे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान यांच्यामध्ये जो काही वाद म्हणजे जो काही प्रॉब्लेम होता पूर्व पाकिस्तानामध्ये, पूर्व पाकिस्तानामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू होतं. मुजीबुर रहमान, शेख मुजीबुर रहमान यांच्या नेतृत्वाखाली मुक्त वाहिनीवर पूर्व पाकिस्तानाच्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्ये समस्येमधून मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेलं होतं. तो आंदोलन कसं होतं, काय होतं हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये आपण सांगणार आहोत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला तुम्ही मला कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला पॉईंट्सची जर गरज असेल तर तसं मला कमेंट्स करून सांगा, आपण तुम्हाला पॉईंट्ससुद्धा करून देऊया. फक्त मी आता पॉईंट्स तुम्हाला देत नाही आहे, याचं कारण हे आहे की आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ शकतो, त्यामुळे मी तुम्हाला जास्तीत जास्त ओरली सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर पॉईंट्समधून जास्त कळत असेल तर तसं सुद्धा तुम्ही सांगा, आपण पॉईंट्ससुद्धा तुम्हाला बोर्डवर सगळे काढून देऊया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.